नमस्कार, AAKASHAM MARATHI NEWS मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. भाजप प्रदेशाध्यक्षपदी रवींद्र चव्हाण यांचं नाव निश्चित, घोषणा कधी होणार? संतुलन साधण्याचा भाजपाचा प्रयत्न. नितीश कुमार रेड्डी फ्लावर नहीं फायर है. खांद्याला दुखापत तरी ठोकले पहिले अर्धशतक, पुष्पा स्टाईलने सेलिब्रेशन, व्हिडिओ व्हायरल. बदलापुरात 19 वर्षीय तरुणीवर रिक्षाचालकाचा अत्याचार, मैत्रिणीने बियर पाजली. आमच्याच कुटुंबातील कोणी गेल्यासारखे, डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या जन्मगावावर शोककळा. मुसळधार पावसामुळे खेळ थांबला, पहिल्याच डावात भारत 9 बाद 358. नितेशचे झुंजार शतक. ट्रेलरखाली दबून चिमुरड्यासह पालकाचा दुर्दैवी अंत, आधार कार्डवरून पटली ओळख. बीडमध्ये मूक मोर्चात घोषणाबाजी. मनमोहन सिंग अनंतात विलीन, शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. बाबा सिद्दीकी यांच्या हत्येप्रकरणी मोठी अपडेट, 26 जणांना अटक, 3 जण अजूनही फरार. धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यायला हवा अन बीड पॅटर्न, संभाजीराजे यांची मोठी घोषणा. मुख्यमंत्री आरोपीला पाठीशी घालतायत, आरोपीला सांभाळायचं काम सुरू आहे, मनोज जरांगे. एकाच व्यक्तीच्या नावे 9 अब्जाचे व्यवहार, भाजपाचे आमदार सुरेश धस यांचा खळबळजनक दावा. भरधाव कारची 2 दुचाकींना धडक, माजी सरपंचासह तिघांचा जागीच मृत्यू. नितीन गडकरी यांनी राहुल गांधींना मोठं व्यक्तिमत्व म्हटल्याचा व्हिडिओ एडिट करून करण्यात आला व्हायरल, फॅक्ट चेक. मिरगीचा झटका आणि ताबा सुटला, घाटकोपर टेम्पो अपघातात महिलेचा मृत्यू. सुरेश धस, तुम्ही अभिनेत्रीवर खोटे नाटे आरोप करून प्राजक्ता माळीचा उल्लेख, राज ठाकरेंच्या शिलेदारांचे खडेबोल. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या AAKASHAM MARATHI या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा.